स्वागत आहे आपलं कळमेश्वर न्यूज दरबारमध्ये. महाविकास आघाडी आणि सहयोगी पक्षांच्या शिष्टमंडळाने आज पुन्हा महाराष्ट्र राज्य निवडणूक अधिकारी एस चोक्कलिंगम आणि राज्य निवडणूक आयुक्त दिनेश वाघमारे यांची मंत्रालयातील त्यांच्या कार्यालयात भेट घेऊन महाराष्ट्र राज्यातील निवडणूक याद्या आणि प्रक्रियेतील घोळाबाबत आक्षेप घेतला. या शिष्टमंडळात पक्षप्रमुख माननीय श्री उद्धवसाहेब ठाकरे, मनसे प्रमुख राजसाहेब ठाकरे, काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार, युवा सेना प्रमुख शिवसेना नेते आमदार आदित्य ठाकरे, मनसे नेते अमित ठाकरे, काँग्रेस नेते बाळासाहेब थोरात, शेकापचे जयंत पाटील, शिवसेना नेते खासदार अरविंद सावंत, शिवसेना नेते आमदार ॲडव्होकेट अनिल परब, राष्ट्रवादीचे जयंत पाटील, जितेंद्र आव्हाड, मनसे नेते बाळा नांदगावकर तसेच महाविकास आघाडीतील सहयोगी पक्षांचे इतर नेते, पदाधिकारी उपस्थित होते.